माझा H R C T score हा एकवीस होता आणि मला डॉक्टरांनी तीन तासाची मुदत दिली होती.
हम्म. काय ठोस काम आहे जे मार्गी लावले तुम्ही?
म्हणजे स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा, त्याचप्रमाणे स्वच्छ, सुंदर आणि विकसित असा प्रभाग क्रमांक सव्वीस.
मग ह्यावेळी एक प्रामाणिक कार्यकर्त्यांना बाजूला टाकलं जातं असं वाटतंय का?
मला आनंद याच्यामध्ये आहे की मी अध्यक्ष असताना ते आमदार झाले.
राजेंद्र काकडेंच्या डोक्यामध्ये ह्या प्रभाग सव्वीसच्या विकासासाठी व्हिजन काय?
तुम्ही गेलात त्या भागात फिरलात तर तुम्हाला सर्वेमध्ये देखील कळेल की राजेंद्र काकडे काम करणारा कार्यकर्ता आहे.
की आमदारांच्या जवळचे आहेत म्हणून फक्त उमेदवार
आज एकही मंडळ असं नाही की जे भारतीय जनता पार्टीमध्ये नाही.
तर इथं काय गोष्टी कमी पडतायत की जे आपण आता येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे, तुम्हाला लढण्याची इच्छा आहे. तिथं ऑलरेडी भाजपचे लोक आहेत चारीच्या चारी, मग राजेंद्र काकडेंना उमेदवारी द्यावी असं काय? गेली नऊ वर्ष म्हणजे पाच वर्षाची निवडणूक झाली, त्यानंतर कोरोना आला आणि अनेक कारणं ज्यामुळं पुणे महापालिका असेल की महाराष्ट्रातल्या एकोणतीस नगरपालिकांच्या निवडणुका या पुढे जात राहिल्या. मात्र आता निवडणूक आय आयोगानं पूर्ण कार्यक्रम जाहीर केला आणि त्यानंतर कोणत्या प्रभागातून कोण लढणार, कोण कुणाच्या विरोधात शड्डू ठोकणार याची चर्चा सुरू झालेली आहे. पुणे लोकलच्या माध्यमातून आपण विविध प्रभागातील जे संभाव्य उमेदवार आहेत किंवा ज्यांना निवडणूक लढवायची आहे त्यांचं नेमकं व्हिजन काय, त्यांनी आजपर्यंत काय कामं केलेली आहेत आणि याच्या पुढे जाऊन त्यांचं या शहरासाठी, त्यांच्या प्रभागासाठी काय व्हिजन असणार आहे ते जाणून घेत आहोत. माझ्यासोबत आता कसबा विधानसभेचे समन्वयक राजेंद्र काकडे आहेत, जे प्रभाग क्रमांक सव्वीस येथून लढण्यासाठी इच्छुक आहेत आणि संभाव्य उमेदवार देखील मानले जात आहेत. राजाभाऊ, तुमचं पुणे लोकलमध्ये स्वागत आहे. मी जसं सुरुवातीलाच म्हणलं की तुम्ही निवडणूक आत्ता जरी लढवत असले तरी पक्ष संघटनेमध्ये अनेक वर्ष झालं काम करताय.
धन्यवाद.
नेमकं राजेंद्र काकडे हे भाजपच्या प्रवाहात कधी आले हे आम्हाला जाणून घ्यायचं आहे.
नमस्कार, मी राजेंद्र अनंतराव काकडे. खरं तर भाजप हा आमच्या रक्तातच आहे, म्हणजे परंपरेने आम्ही भारतीय जनता पार्टीत आहोत. माझे वडील अनंतराव काकडे म्हणजे कैलासवासी अनंतराव काकडे हे एकोणीसशे सदुसष्ट साली त्यांनी महानगरपालिकेची निवडणूक जनसंघाच्या तिकिटावर लढवली.
बरं.
म्हणजे जो काळ असा होता की आपल्या जो जनसंघाचा किंवा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा जो स्वयंसेवक असेल तो आमच्या भागामध्ये जो पूर्व भाग म्हणजे पुणे शहराचा मानला जातो त्या ठिकाणी अतिशय दुर्मिळ हा विषय होता, जिथं संघाचं कार्य वाढवणं आणि पक्षाचं कार्य वाढवणं हे त्यांनी त्यावेळी सुरू केलं. तेव्हापासून म्हणजे मी तर माझा जन्मच त्याच्यानंतरचा आहे, सत् त्र्याहत्तर सालचा.
हम्म.
आणि मला आठवतं मी एकोणीसशे एकोणनव्वद साली वर्ष वय वर्ष सोळा त्यावेळी एक लोकसभेची निवडणूक होती, त्यावेळी अण्णा जोशी हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार होते. त्यावेळीपासून मी सतत म्हणजे त्यावेळेला पहिल्यांदा मी बूथ प्रमुख म्हणून माझ्याकडे जबाबदारी आली आणि तेव्हापासून मी आत्तापर्यंत कार्यरत आहे.
बरं, म्हणजे खरा कार्यकर्ता कुठून घडतो तर बूथ प्रमुख, पुढं त्याच्या जबाबदारी वाढत जातात, ते तुम्ही सगळं काम केलेलं आहे. त्या पुढचा राजकीय प्रवास म्हणजे संघटनात्मक कसा राहिलेला आहे सगळ्या?
खरं म्हणजे त्या काळी मी त्र्याण्णवपर्यंत माझे वडील होते आणि ते पूर्ण शेवटपर्यंत सक्रिय होते. एकोणनव्वदला मला बूथ प्रमुख म्हणून जरी जबाबदारी मिळाली तरी माझा कल हा भारतीय जनता पार्टीचा फक्त निवडणुकीमध्ये काम करायचं.
हम्म.
म्हणजे खरं तर आपला पक्ष त्यावेळी असा ट्वेंटी फोर बाय सेवन काम करावं लागेल असं काही त्यावेळी नव्हतं. पण त्याच्यानंतर असं माझं विजन असं होतं की आपण पक्षासाठी काम करायचं, सामाजिक कार्य करायचं, परंतु कुठलंही पद घ्यायचं नाही.
हम्म.
हा नियम मी दोन हजार सोळापर्यंत पाळला.
बरं,
परंतु सोळा साली पक्षाने मला पहिल्यांदा जबाबदारी दिली, मला प्रभाग अध्यक्ष केलं. आणि प प्रभाग अध्यक्ष म्हणून काम करत असताना मी मी काही जे केलं असेल समजा चांगलं काम म्हणून पक्षाने मला पुढं सतत, त्यानंतर मी मतदारसंघाचा सरचिटणीस झालो, त्यानंतर मी मतदारसंघाचा अध्यक्ष झालो आणि आता मी समन्वयकाच्या भूमिकेमध्ये आहे.
खरं तर कसबा म्हणजे बघायला गेलं तर पूर्व बाजू जे तुम्ही बोललात की पूर्ण जिथं काँग्रेसी विचारधारेचा आपण मानू शकतो की असा तो भाग होता पूर्ण, तिथं काम करत असताना भाजप रुजवताना किंवा भाजपसोबत काम करताना काय अडचणी फेस कराव्या लागल्या?
अडचणी म्हणजे अक्षरशः भारतीय जनता पार्टीचं काम करणाऱ्या कार्यकर्त्याला लोकांचा मार खावा लागला आहे. म्हणजे त्या काळातली जी राजकारणी काही घराणी होती की ज्यांची सगळ्याच बाबतीमध्ये गुंड प्रवृत्ती म्हणा किंवा अजून दंडुकेशाही म्हणू आपण, पण अशी होती परिस्थिती.
हम्म.
त्यांच्या विरोधात काम करणं म्हणजे आपण जर काम करत असं आपण हिमतीने उभं राहिलो पण आपल्याबरोबरच्यांना ते येऊ देत नव्हते.
बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये तिथं भारतीय जनता पार्टीचं काम एकमेव मंडळ छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याच्या पलीकडे एकमेव मंडळ ते आमचं हिंदू तरुण मंडळ, या मंडळाने हे काम सुरू केलं.
हम्म. बरं,
आज त्यांनी लावलेला कामाचा मुहूर्त जे केला त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे आणि संपूर्ण भागामध्ये आज एकही मंडळ असं नाही की जे भारतीय जनता पार्टीमध्ये नाही.
म्हणजे पहिलं काम करायला तयार नव्हते, आता कामासाठी गर्दी एवढी झालेली आहे.
भरपूर आता जो प्रत्येकजण पक्ष पण इतका मोठा झाला आहे आपला, आणि माननीय नरेंद्र मोदीजींच्या तसंच देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने खूप उत्तुंग भरारी घेतली आहे आणि मला अभिमान आहे की आपण या पक्षाचे सुरुवातीपासूनचे कार्यकर्ते आहोत.
म्हणजे आता निवडणूक आली की येणाऱ्यांची गर्दी खूप असते, मात्र तुम्ही पहिल्यापासून प्रामाणिकपणे काम केलेलं म्हणताय. हे सगळं होत असताना आत्ताच महापालिका लढायचं असं ठरवलं की आधी देखील कधी प्रयत्न केला, मात्र काय झालं?
नाही, खरं तर दोन हजार सात साली माझ्या भावाने देखील इलेक्शन लढवली, परंतु निवडणुकीच्या दरम्यान त्याला कॅन्सर डिटेक्ट झाला आणि आपल्याला निवडणुकीतून तिथून माघार घ्यावी लागली.
बरं, बापरे. हम्म.
माघार म्हणजे तरीसुद्धा आपण चांगली फाईट दिली होती, म्हणजे प्रत्यक्ष प्रचारात नसून देखील. त्याच्यानंतर भावाचा सात वर्ष हॉस्पिटलायझेशन झालं, दोन हजार चा चौदाला भावाचा मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर जी चौदाची इलेक्शन आली त्यावेळी लोकसभा पहिल्यांदा झाली, अनिल शिरोळे खासदार झाले.
हम्म. खासदार झाले शहरात.
त्या निवडणुकीमध्ये मी केलेलं पुन्हा नव्याने काम, त्याच्यानंतरची विधानसभा झाली त्यावेळी पहिल्यांदा आपली युती तुटली, भाजप शिवसेनेची जी नॅचरल युती होती ती तुटली आणि त्यावेळी खरा कार्यकर्त्यांचा कस दोन्ही पक्षांच्या लागला आणि त्यावेळी भारतीय जनता पार्टीची काय ताकद आहे ही आठही सीट आपले पुण्यामध्ये आले आणि त्यावेळी आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाच्या जीवावर आपले आठही सीट निवडून आले.
हम्म. बरोबर आहे. हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये मी देखील काम केलं आणि ह्या दोन निवडणुकीचा एक हे घेऊन मला पहिल्यांदा दोन हजार सोळाच्या पहिल्या ज्या बदल झाला संघटनेमध्ये त्याच्यामध्ये मला प्रभाग अध्यक्ष म्हणून काम करण्याची जबाबदारी मिळाली.
जबाबदारी मिळाली, मात्र सतरा देखील तुम्ही प्रयत्न करत होता असं म्हणलं जातं, म्हणजे चर्चा आहे तशी, मात्र संधी मिळाली नाही. का मिळाली नाही असं वाटतं की स्पर्धाच एवढी झाली का?
आता
आणि तिथं कारण की बाहेरून आलेल्या उमेदवारांना संधी दिल्या गेल्या होत्या.
हो, खरं तर त्यावेळी दोन ओपनच्या जागा होत्या आणि पक्षातला मी एकमेव ओपनमध्ये ओपन कॅटेगरीमध्ये असलेला एकमेव इच्छुक होतो, परंतु पक्ष नेतृत्वाने त्यावेळी दुसऱ्यांना संधी दिली, परंतु हरकत नाही, कदाचित मी त्यावेळी काहीतरी कमी पडलो असेल असं पक्षाला वाटलं असेल आणि त्यामुळे त्यांनी मला संधी दिली नाही, पण हरकत नाही, मी तरीसुद्धा काम करत राहिलो.
हम्म.
त्या जे उमेदवार दिले चार, त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं. मी प्रभाग अध्यक्ष असताना चारही उमेदवार नगरसेवक झाले.
हम्म.
मला अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की ज्या ज्यावेळी मी मुख्य भूमिकेत होतो, म्हणजे प्रभाग अध्यक्ष असताना चारही उमेदवार निवडून आले आणि मी मतदारसंघाचा अध्यक्ष असताना कसब्याचे आमदार हेमंत भाऊ रासने हे आमदार झाले. हे माझ्यासाठी खूप भाग्याची गोष्ट आहे.
तर तुमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे तुम्ही म्हणता, मात्र त्याच आमदार झाले आता हेमंत रासने, मात्र त्याच्या आधी त्यांचा पराभव झाला होता.
तो संपूर्ण कालखंड मला वाटतं भाजपसाठी कसब्याच्या विशेष करून एक अवघड काळ होता आणि त्या काळामध्ये तुमच्याकडे संघटनेची जबाबदारी होती. हे सगळं समन्वय कसा साधला गेला?
खरं तर खूप अवघड परिस्थिती होती. म्हणजे पराभवाची कारणं अनेक असतात, परंतु पराभव हा पराभव असतो. पण तो झाल्यानंतर आमदार हेमंत रासनेंसारखा माझा मार्गदर्शक, म्हणजे की ज्यांनी पराभवाने खचायचं नाही, त्यांनी तातडीने दुसऱ्या दिवशी बैठक बोलवली. मतदारसंघाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना बोलवून, सगळ्या नगरसेवकांना बोलवून सगळ्यांना त्यांनी सांगितलं की पराभव जो झाला आहे हा याची जबाबदारी मी स्वीकारतो, ह्याचं मी कोणावरही खापर फोडणार नाही. सगळ्यात मोठी मला त्यांची गोष्ट भावली की एवढ्या मोठ्या पराभवाने आम्हाला असं वाटत होतं की आपण ह्यांना सामोरं कसं जायचं, परंतु तेच समोर येऊन सगळ्यांना सा धीर देत होते, काही हरकत नाही.
हम्म.
बापट साहेब पण पोटनिवडणुकीमध्ये पराभूत झाले होते, त्यांनी दोन वर्षानंतर ती निवडणूक जिंकली, पुढे ते पंचवीस वर्ष आमदार राहिले. त्याचप्रमाणे आपणही काम करू आणि सगळ्यांनी मिळून काम करू. त्यांनी सगळी संघटना उभी केली नव्याने, खूप कामं केली. म्हणजे खरं तर त्याच्या आधी कोरोनाच्या काळामध्ये तेव्हापासून जे काही कामं करता येत नव्हती आपले सगळ्या लोकप्रतिनिधींना, त्यांनी काय केलं तर प्रत्येक प्रभागामध्ये एक दिवस असा सकाळचं जनसंपर्क कार्यालय सुरू केलं आणि त्याच्या माध्यमातून आणि त्या संपूर्ण प्रवासामध्ये मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे.
हम्म.
आणि ते काम करत असताना आपोआपच म्हणजे त्याला असं वेगळं काम करण्याची नाही, त्या कामामध्येच माझीसुद्धा कामं होत गेली. आणि आज जो काही मी माझं हे मागतोय उमेदवारी, त्याच्यामध्ये आमदार साहेबांचा खूप मोठा रोल आहे की ज्यांच्यामुळं मला ते काम करता आलं. आमदार साहेब काम करायला तयार होते, पण त्यांना कोणीतरी ती कामं लोकांपर्यंत, ते स्वतः तर खूप फिरत होते, खूप म्हणजे आजही फिरतात.
हम्म. हम्म.
आज आमदार होऊन त्यांना एक वर्ष झालं, परंतु एक वर्षानंतरही त्यांचं काम थांबलेलं नाही, ते आधी दुप्पट तिप्पट वेगाने चालू आहे.
बरोबर.
आणि त्यावेळी आपण जेव्हा त्यांच्याबरोबर काम केलं तर अतिशय चांगला त्यातला अनुभव आलेला आहे. लोकांपर्यंत जाण्याची संधी मिळाली, लोकांच्या समस्या काय आहेत त्या अगदी जवळून पाहता आल्या आणि त्या पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्याच्याबरोबर मी सुद्धा केला.
आता तुमच्या प्रभागाबद्दल बोलायला गेलं तर पूर्ण पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा असा प्रभाग म्हणावा लागेल, कारण की सर्व जाती धर्माचे लोक तिथं आहेत, बैठी घरं आहेत, काही सोसायटी आहेत, झोपडपट्ट्या आहेत. इथं काय वाटतं की म्हणजे तुम्ही स्वतः इंजिनियर आहेत, तर इथं काय गोष्टी कमी पडतायत की जे आपण आता येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे?
या भागामध्ये आता हा कॉस्मोपॉलिटियन भाग आहे, इथं सर्व धर्माचे लोक राहतात, परंतु पूर्व भाग हा पहिल्यापासूनच थोडासा पलीकडच्या भागापेक्षा थोडा काय म्हणू आपण त्याला की कमी त्यांची जीवनमान जीवनशैली छोटी आहे. काही मध्यमवर्गीय पण आहेत, काही उच्च मध्यमवर्गीय आहेत, परंतु जे काही सो वस्त्यांमध्ये राहणारे लोक आहेत त्यांच्या समस्या आजही खूप प्रमाणात आहेत. म्हणजे सार्वजनिक शौचालयाचे प्रश्न असतील, त्याचप्रमाणे नाल्यांमध्ये जेव्हा मोठा पाऊस येतो त्यावेळी ते पाणी सगळं घरांमध्ये, सोसायट्यांमध्ये शिरतं, त्या काही वस्त्यांमध्ये शिरतं, त्यावेळी खूप त्रास होतो प्रचंड. आणि त्याचप्रमाणे रस्ते अरुंद आहेत, ट्रॅफिकची समस्या आहे, पार्किंगची समस्या आहे. ह्या सगळ्या गोष्टी काही गोष्टी ठरवूनसुद्धा करता येत नाही आहेत. त्याचप्रमाणे काही हॉस्पिटल्स, आता गाडीखाना हॉस्पिटलसारखं, सावित्रीबाई फुलेसारखं हॉस्पिटल आमच्या प्रभागामध्ये आहे. त्या गाडीखान्याच्या हॉस्पिटलला आत्ताही काही सुविधा नाही आहेत तिथं. आणि तिथं आपले आमदार हेमंत भाऊ रासने यांनी ऑलरेडी आत्ता विधानसभेमध्ये तो प्रश्न मांडला. त्या हॉस्पिटलमध्ये कॅन्सरचं मोठं काही एक युनिट उभं करायचं आहे.
हम्म.
त्यांच्या संकल्पनेतून आमचा प्रभाग खरं तर काम आम्हाला करायचं आहे ते विजन, पण आमदारांनी ऑलरेडी तो सगळं विजन मांडलेलं आहे.
बर.
जो त्यांनी अंडरपासचा प्रस्ताव मांडला आहे, जो शनिवार वाडा ते स्वारगेट, त्याच्यामधला आमच्या प्रभागाला लागूनच तो रस्ता जातो आहे, मग त्याचा फायदा निश्चित प्रभागाला होणार आहे.
बरोबर.
त्याचप्रमाणे पोलीस वसाहतीचा प्रश्न असेल की पोलिसांचे जे आमची खडक पोलीस वसाहत आहे, स्वारगेट पोलीस वसाहत आहे, ह्यामध्ये पोलिसांची जी घरं आहेत ती अतिशय चांगल्या पद्धतीने रिडेव्हलप करायची, त्यांना चांगली घरं द्यायची, हे त्यांचं विजन आहे. तेच विजन त्याचप्रमाणे स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा हे त्यांनी घेतलेले ध्येय आहे. आणि ते ध्येय गाठत असताना ऐंशी टक्के काम जे आमच्या प्रभागातलं खूप तिथं कचऱ्याचं घाणीचं साम्राज्य होतं, परंतु त्यांनी तो वसा घेतल्यापासून सगळेच कार्यकर्ते त्याच्यामध्ये कामाला लागले.
बरोबर.
त्यामध्ये मी काम करतोय आणि ऐंशी टक्के बदल झाला आहे. वीस टक्के जो बदल आहे तो नागरिकांकडून आपण सगळं करून घ्यायचं आहे.
बरोबर.
त्यामध्ये त्यांना कसं करता येईल हे सांगणं, आणि अतिशय आता त्याच्यामध्ये फरक झालेला आहे. रस्त्यांच्या समस्या ज्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे.
खरं तर तिथं बघायला गेलं तर <clears throat> महिला रोजगारांचा प्रश्न असेल किंवा युवकांचा असेल, त्यावर देखील सोल्युशन निघणं गरजेचं आहे. त्यासाठी काही ठोस प्लॅन आहे का?
आता खरं तर तो जो रोजगाराचा प्रश्न आहे, आता काही समाज असे आहेत की जे ठराविक एक काम करतात. आता पद्मशाळी समाज आहे, पद्मशाळी समाज हा टेलरिंगचं काम करतो, कापड व्यवसायामध्ये त्यांचा पूर्वीपासून आहे. मग ते लोक आता राहतात गंजपेठ भागामध्ये आणि त्यांचा जो उदरनिर्वाहासाठी ते नोकऱ्या करतात किंवा व्यवसाय करतात, त्यांचा जो संपूर्ण भाग आहे तो सिटीमध्येच आहे. आता महात्मा फुले वाडा हा राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित झाला आहे.
बरोबर, हो,
आता त्या तिथं आसपासच्या अडीच एकरमध्ये राहणाऱ्या लोकांना तिथं तो राष्ट्रीय स्मारक होणार असल्यामुळं तो परिसर खाली करावा लागणार आहे, कॉरिडॉर करायचा आहे.
कॉरिडॉर करायचा आहे तो सगळं.
तर तो कॉरिडॉर करीत असताना कोणत्याही त्या समाजाच्या किंवा कुठल्याही समाजाच्या व्यक्तीला त्रास होता कामा नये, ही भूमिका आमदारांची आहे. आणि त्यांच्या भूमिकेनुसार मी देखील त्या सगळ्या बैठकांना उपस्थित असतो आणि त्या लोकांसाठी त्यांचं घरं ही त्यांना त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मिळवून द्यायची, म्हणजे कोणाला कशा पद्धतीने द्यायचं, कोणालाही अन्याय होऊ नये अशा पद्धतीने त्यांची कामं चालू आहेत.
खरं तर आपण कॉरिडॉरच्या विषयावर आलो की तो कॉरिडॉर शासनाने शेकडो कोटींचा निधी दिलेला आहे, तिथंच तो कॉरिडॉर होत असताना रोजगार निर्मिती देखील होऊ शकते तिथं, किंवा बाहेरून पण अनेक लोक येणार आहेत, त्यासाठी महापालिकेकडे पाठपुरा करण्याचे काही प्लॅन आहे का?
आहेत ना. आता जेव्हा कॉरिडॉर होतो, आता आपण पाहिलेत की उज्जैनला कॉरिडॉर झाला तर त्याच्या आसपासला आसपासच्या प परिसरामध्ये चांगली व्य व्यवसाय निर्मिती झाली. तसंच या भागातले लोक त्यांच्याकडं गुणवत्ता आहे, ते लोक जर त्यांना जवळ घरं मिळाली तर ते ते देखील करू शकतील. आणि त्याचप्रमाणे इतरही म्हणजे प्रभागात, संपूर्ण प्रभागात पाहिलं तर व्यापारी पेठा खूप आहेत, म्हणजे पत्रा बाजार आहे, धान्य बाजार आहे, टिंबर मार्केट आहे, भाजी मंडई आहे, ह्या सगळ्या आता लोकांना त्यांच्या त्यांच्या ह्याच्यानुसार ते व्यवसाय करतच असतात. परंतु एक अजून एक समस्या अशी आहे की अतिक्रमण हे देखील होता कामा नये.
बरोबर, त्यामुळं रोड देखील कमी होत आहेत, ते कधी हटणं गरजेचं आहे ना.
मग त्याच्यावर देखील आम्ही नक्कीच पुढं तोडगा काढणार आहोत.
आता प्रश्न असा येतो की तुम्ही जिथून उमेदवारी मागताय किंवा तुम्हाला लढण्याची इच्छा आहे, तिथं ऑलरेडी भाजपचे लोक आहेत चारीच्या चारी, मग राजेंद्र काकडेंना उमेदवारी द्यावी असं काय?
नाही, आता हा संपूर्ण मी तुम्हाला मगाशी देखील सांगितलं, दोन हजार सतराला मी एकटाच होतो, परंतु त्यांना उमेदवारी दिली होती, मी त्यांचं काम केलेलंच होतं. आत्ताही पक्षाने विचार करावा, पक्षाने दिलं तर मी नक्कीच इलेक्शन लढवणार आहे आणि मला जी जबाबदारी पक्ष देईल ती मी पूर्णपणे पार पाडणार आहे.
तुम्ही सांगितलं की तुम्ही कार्यकर्ता म्हणून आणि सामाजिक काम तिथं करताय. दुसरी एक चर्चा अशी आहे की त्याच्यावर बोलणं गरजेचं आहे की आमदारांच्या जवळचे आहेत म्हणून फक्त उमेदवारी हवी.
नाही नाही, आमदारांच्या जवळचे नाही म्हणून नाही, तर आमदारांच्या जवळ राहून जे काम केलं त्याची चर्चा आज लोकांमध्ये आहे. आज तुम्ही गेलात त्या भागात फिरलात तर तुम्हाला सर्वेमध्ये देखील कळेल की राजेंद्र काकडे काम करणारा कार्यकर्ता आहे.
हम्म.
कोणाचाही प्रश्न असू द्या, मी माझं जनसंपर्क कार्यालय आहे, माझा व्यवसाय दुधाचा आहे, मी सकाळी साडेचार वाजल्यापासून रस्त्यावर असतो ते रात्री बारा वाजेपर्यंत. कोणासाठीही मी कधी अवेलेबल आहे. आमच्या प्रभागातल्या लोकांनी जेव्हाही येऊन मला कुठलं काम सांगितलं मी ते पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे आणि अनेक कामं मार्गी गेले. एखादं होत नाही जे आपल्याला शक्य नसतं किंवा होण्याच्या पलीकडचं असतं, अशी कामं नाही झाली. परंतु कुठलंही र पक्ष संघटनेतलं फक्त पद आहे, परंतु राजकीय पद नव्हतं, तरीसुद्धा ही कामं मी केलेली आहेत.
काय ठोस काम आहे जे मार्गी लावलं तुम्ही असे सांगताय ते?
आता ठोस कामांमध्ये आमचे मार्गदर्शक चंद्रकांतदादा पाटील आणि हेमंत भाऊ रासने यांच्या माध्यमातून, यांच्या सहकार्याने साधारणपणे अडीचशे ठिकाणी वस्त्यांमध्ये आम्ही सार्वजनिक शौचालय त्यांना त्या वाड्यात नव्हती तर ती बांधून दिलेली आहेत. तर ती अडीचशे शौचालयं बांधली. त्याचप्रमाणे काही अशा लोकांच्या समस्या होत्या की आता रस्ता आहे आणि तिथं वस्त्यांमधला रस्ता, त्या रस्त्यामध्ये जात असताना इतकं घाण पसरलेली असायची ती बोळ आणि तिथनं जायचं आहे, ते लोक तिथं राहत होते.
हम्म.
पण आज ते सगळं चांगलं करून घेतलं आहे त्यांनी सांगितलेल्याप्रमाणे. आता विजेच पाण्याची जो प्रश्न होता प्रभागामध्ये, पाणी कमी दाबाने येणं, आता हा बऱ्यापैकी सुटला आहे.
हम्म.
हा गेल्या दोन वर्षातला विषय आहे.
हम्म.
तसंच कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा लोकांना व्हॅक्सिन घ्यायचं आहे परंतु ते कसं घ्यायचं हे माहीत नव्हतं. मग मी सुरुवातीला काय केलं तर त्यांना ऑनलाईन करता येत नव्हतं लोकांना, म्हणून मी एक थोडा तंबू म्हणा त्यावेळी तो टाकला. तिथं एक कॉम्प्युटर घेऊन बसून आमची काही टीम, आम्ही सगळ्या परिसरातल्या लोकांचं फोनवर त्यांचे नंबर घ्यायचो, त्यांना ती वेळ मिळवून देण्यासाठी स्लॉट त्याच्यासाठी प्रयत्न करत होतो. काही दिवसानंतर अशी वेळ आली की गाडीखाना हॉस्पिटलमध्ये जे कर्मचारी होते त्यांचे काही प्रॉब्लेम्स होते. तर मी तिथं गेल्यानंतर कळालं की शेवटी ती पण माणसं होती, तर त्यांना काही अडचणी आहेत, त्या अडचणी पहिल्यांदा सोडवल्या.
बरोबर.
त्या सोडवल्यानंतर त्यांच्याकडून मला सहकार्य मिळायला लागल्यामुळं मला तिथं जवळजवळ मी तिथं माझ्या माध्यमातून तीस हजार लोकांचं लसीकरण करून घेतलं.
बरं.
आणि त्यानंतर एक वेळ अशी आली की मी स्वतः कोविडने आजारी पडलो. आजारी पडल्यानंतर मला माझा H R C T score हा एकवीस होता आणि मला डॉक्टरांनी तीन तासाची मुदत दिली होती.
हम्म. बापरे.
अशा परिस्थितीमधून मी पुन्हा आलो आहे आणि म्हणजे तो जो <laughs> लढण्याचा स्थायी भाव आहे तो तिथं पण आला. आणि विशेष मला त्याच्यातलं हे काय झालं तर मी अठरा सप्टेंबरला दोन हजार वीसला माझा डिस्चार्ज होता आणि सतरा सप्टेंबरला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस होता. मी हॉस्पिटलमध्ये कोविडमध्ये ॲडमिट असताना देखील तिथं त्यांचा वाढदिवस साजरा केला.
म्हणजे कार्यकर्ता कसा असावा हे दिसून येतं त्यामधून. अजूनही अशी अनेक कामं असतील जे सांगता येऊ शकतील, जी लोकांना खरंच शेवटच्या घटकापर्यंत देऊ शकलो याचा आनंद वाटत असेल.
विशेष कामं म्हणजे कोरोना काळामधली आहेत ती आपले आजचे लाडके केंद्रीय मंत्री आणि त्यावेळेसचे महापौर मुरलीधर अण्णा मोहोळ हे त्यावेळी महापौर होते आणि हेमंत रासने चेअरमन होते. दोघांनी पुण्यासाठी खूप चांगले काम केले आणि त्या दोघांच्या माध्यमातनं त्यावेळी म्हणजे जे काही मदत आता कसब्यातलं म्हणून हेमंत रासनेंचं मी तुम्हाला सांगितलं, परंतु मुरलीधर अण्णा मोहोळ हे देखील त्यावेळी सगळं संपूर्ण शहरामध्ये ते देखील दोनदा त्यांना कोरोना झाला होता आणि ते सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या कामामध्ये ते स्वतः जाऊन तिथं भेटत होते. त्याच त्याच वेळी असा प्रसंग होता की रिक्षा चालकांचे संपूर्ण व्यवसाय बंद होते. रिक्षा चालकांसाठी दरमहा पंधराशे रुपये अनुदान त्यावेळी जाहीर केलं. त्यावेळी तो देखील प्रश्न असा होता की ऑनलाईन अर्ज करायचे होते. ऑनलाईन अर्ज रिक्षा चालकांना करता येत नव्हते. मग त्यावेळी मी साधारण चार एक हजार रिक्षा चालकांना ते ऑनलाईन अर्ज भरून माझ्याकडून ते त्यावेळी दिले. तसेच महिलांसाठी जेव्हा लाडकी बहीण योजना आली, लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून देणं ही पण एक महिलांना लाभ मिळालाच पाहिजे.
हम्म.
प्रत्येक महिलेला जीला मिळण्याचा अधिकार आहे हे आपल्या सरकारने त्यावेळेसच्या ठरवलं होतं आणि त्याप्रमाणे आम्ही माझ्या माध्यमातनं शक्य तितकं सगळ्या मा महिलांच्या काही आम्ही घरोघरी गेलो, मग महिलांचे फॉर्म भरून घेतले, महिला आल्या त्यांचे फॉर्म भरून घेतले आणि लाडकी बहीण योजना त्यांच्यापर्यंत पोचवली. मी वर्षातून साधारण दोन वेळा म्हणजे आरोग्य शिबिराचं आयोजन करत असतो. तर त्यामध्ये आता पूर्वी काही वेगवेगळ्या माध्यमातून करत होतो, म्हणजे कोणती तरी संस्था असेल, हॉस्पिटल असेल, परंतु आता आपले मंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि राजेशजी पांडे यांच्या माध्यमातून दोन अतिशय चांगल्या व्हॅन, मोठ्या गाड्या आहेत, ते आरोग्य शिबिराकरता देतात आणि साधारणपणे साडेनऊ हजार रुपयाच्या चाचण्या ज्या असतात त्या फ्रीमध्ये करून मिळतात.
हम्म.
परंतु तो विषय लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोचवण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्यामध्ये खूप लोकांना कॅन्सर डिटेक्ट झाला, त्याची पूर्णपणे म्हणजे महिलांचा खरं विशेषतः कॅन्सरचा जो विषय होता तो कोणाला जर डिटेक्ट झाला तर त्याची पूर्णपणे मोफत पुढची संपूर्ण प्रक्रिया जी आहे त्यांच्या उपचाराची ही चंद्रकांत दादांकडून केली जाते.
हम्म.
प फक्त त्याचं माध्यम आपण होतो. कोरोनासारख्या काळा कोरोनाच्या काळामध्ये आम सगळ्यात पहिल्यांदा जो भाग पत्र्याने सील केला गेला त्या भागामध्ये मी राहतो. म्हणजे रविवार पेठचा भाग सगळ्यात पहिल्यांदा पै तिथं सील केला गेला, पत्रे लावले गेले.
हम्म.
तर त्या काळामध्ये लोक त्या लोकांना रस्त्यावर बाहेर येता येत नव्हतं. त्यांच्यासाठी आपण भाज्याचे किट त्यांना घरपोच देणे, जीवनावश्यक वस्तूंचा त्यांच्यापर्यंत पुरवठा करणे, त्याच्यानंतर क्वारंटाईन सेंटरमध्ये त्यांना पोहोचवण्यासाठी मी स्वतः पोलिसांबरोबर काम केलं. त्यावेळी विशेष पोलीस अधिकारी म्हणून देखील मी काम केलं. त्यावेळी आजचे आपले आमदार हेमंतभाऊ रासने त्यावेळी ते स्टँडिंग कमिटी चेअरमन होते. त्यांच्या माध्यमातनं आपण खूप लोकांना त्यावेळी किट वाटप केलं. प्रत्येक मंडळाला किट वाटणारे ते होते, परंतु पुढं पोचवण्याचं जे काम होतं ते माझ्यासारख्या कार्यकर्त्याला कर करणं आवश्यक होतं आणि ते मी केलं, अनेक जणांनी केलं. त्या भागामध्ये कुठलीही समस्या, सॅनिटायझेशन असू द्या, पुढे जाऊन जेव्हा गरज पडली त्यावेळी बेड मिळवून देणं की त्या खूप त्यावेळी समस्या होती, ते देखील काम केलं.
हम्म.
रेमडेसिवीर उपलब्ध नव्हत्या, त्या मिळवून देणं. त्याच्यानंतर आमदारांनीच त्यावेळी तो प्रत्येक गोष्टीमध्ये आमदारांचं सहकार्य मला खूप लाभलं आणि त्यांनी
आमदारांचं विशेष प्रेम दिसतंय तुमच्यावर.
प्रेम नाही, त्यांनाही कळालं की हा चांगला कार्यकर्ता आहे, म्हणून त्यांनी मला ती जबाबदारी दिली आणि ती मी पार पाडली.
हम्म.
मला आनंद याच्यामध्ये आहे की मी अध्यक्ष असताना ते आमदार झाले
आणि त्या काळात सगळी कामं करता आलेले.
आणि त्याच काळामध्ये ती कामं करण्याचा मला करता आली. म्हणजे
आता <clears throat> महापालिका निवडणूक आहे, प्रत्येक नागरिकाला अपेक्षा असते की माझा नगरसेवकानं काय केलं पाहिजे. राजेंद्र काकडेंच्या डोक्यामध्ये ह्या प्रभाग सव्वीसच्या विकासासाठी व्हिजन काय आहेत?
व्हिजन तुम्हाला सांगितलं मी की आपल्याला व्हिजनला सुरुवात आमदारांनी केलेली आहे त्याच प्रभागातल्या. बघा, त्यातल्याच गोष्टी मी अंडरपासचा तुम्हाला उल्लेख केला, पोलिसांच्या वसाहतीचा केला, स्वच्छतेच्या प्रश्नाचा केला. ही आणि मूलभूत ज्या सुविधा आहेत किंवा मूलभूत ज्या लोकांच्या गरजा आहेत ह्या पूर्ण करणे.
या ह्या पूर्ण करण्याकरता जो काही आता त्यांनी निश्चय केला आहे तोच मला प्रभागातून पूर्ण पुढे न्यायचा आहे. म्हणजे स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा, त्याचप्रमाणे स्वच्छ, सुंदर आणि विकसित असा प्रभाग क्रमांक सव्वीस हे करणं हेच माझं ध्येय राहील.
मग त्यात सगळ्याच गोष्टी येतात.
त्यात सगळंच येतं.
<clears throat> आता निवडणुकीचा चर्चा आहे, भाजपकडे ओढा खूप वाढतोय, तुमच्या प्रभागात देखील काही प्रवेश होतील असं बोललं जात आहे. मग ह्यावेळी एक प्रामाणिक कार्यकर्त्यांना बाजूला टाकलं जातं असं वाटतंय का?
नाही, मला असं वाटतं पक्ष पक्षाच्या दृष्टीने विचार करतो की जो निवडून येऊ शकतो त्याला तिकीट दिलं जातं, हे तर मान्य मला आहेच. परंतु का तेच तुम्हाला सांगितलं, कदाचित मागच्या वेळी पक्षाला वाटलं नसेल, परंतु आत्ता नक्की वाटतंय.
हम्म.
आणि वाटतंय त्याच्यामध्ये जो नऊ वर्षाचा फरक होता, कोरोना काळामध्ये संकट होतं, पण संकटामध्ये संधी मिळाली काम करण्याची. तेव्हापासून माझ्यातला कार्यकर्ता जास्त आक्रमकतेने आणि विशेषतः पोटनिवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाने जो कार्यकर्त्यातला चवताळून उठला म्हणतात तो झालेला आहे प्रकार, आणि त्यामुळं आणखी कामाला बळ आलेलं आहे. आणि हेमंत भाऊ रासनेंसारखा मार्गदर्शक जेव्हा पाठीशी असतो ना, तेव्हा कुठलाही कार्यकर्ता कसब्यातला थांबणार नाही, तो काम दुप्पट तिप्पट वेगाने करेल.
खूप खूप धन्यवाद आणि तुम्हाला शुभेच्छा. पक्षाने संधी दिली तर लोकांनी तुम्हाला नक्की आशीर्वाद द्यावा हे आम्ही आमच्या माध्यमातून बोलतोय. तुम्हाला पुढच्या लढाईसाठी खूप खूप अभि शुभेच्छा.
धन्यवाद.
तर हे होते राजेंद्र काकडे, जे प्रभाग सव्वीस मधून लढण्याची तयारी करतायत. त्यांनी आपल्या या पॉडकास्टच्या माध्यमातून त्यांचा प्रवास, त्यांनी केलेली कामं आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांचा असणारा विजन मांडलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही आमच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये देखील आपण नवीन उमेदवारांसह, येणाऱ्या भावी नगरसेवकांसह भेटणार आहोत, त्यांचं विजन घेऊन. तोपर्यंत इथेच थांबूयात. धन्यवाद.